श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या स्त्रियांनो, आज मी तुमच्याबद्दल बोलणार आहे. तुम्ही कोण आहात, का आहात? तुमच्या स्वभावामागे काही खास ज्योतिषीय रहस्य दडलेली आहे, जी तुम्हाला इतर राशीपेक्षा वेगळं बनवतात. तुम्ही बारा राशीमधील अकराव्या क्रमांकाची रास आहात आणि तुमच्या राशीचे स्वामी आहेत कर्मदाता शनिदेव. त्यामुळे तुमच्यात एक नैसर्गिक न्यायपणा आणि कामाप्रती गंभीरता दिसते. तुमच्या राशीचे प्रतीक चिन्ह आहे घोडा, जे ज्ञान आणि सामूह्याचे प्रतीक असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची रास वायू तत्वाची आहे, म्हणून तुमचे विचार हवेप्रमाणे मुक्त गतिमान असतात, पण कधीकधी ते तुम्हाला त्रास देखील देतात. तुम्ही नेहमी दुसऱ्यासाठी खूप काही करता, नाही का? पण कधी तुम्ही स्वतःच्या मनाला विचारलंय का की तुम्हाला नेमकं काय हवंय? तुमचं मन जे बाहेरून खूप हुशार, मेहनती आणि जिद्दी वाटतं, पण आतून ते तितकंच नाजूक आणि हळवं देखील असतं. तुमचा प्रामाणिकपणा तुम्हाला कोणचं वाईट करू देत नाही, पण तुमचा हाच भोळेपणा तुम्हाला अनेकदा दुःखाच्या खाईत लोटतो. तुम्ही एकाच वेळी खूप शूरपणा दाखवता, मोठे निर्णय घ्यायला धडपडता, पण त्या क्षणी भविष्याच्या भीतीने घाबरूनही जाता. तुमचा आत्मा आनंद सत्य प्रेमाच्या शोधात आहे, पण तो आनंद तुम्हाला वेळेवर का मिळत नाही? तुम्ही तुमच्या नात्यावर जीव ओवाळता, पण मी चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना, या एका शंकेमुळे तुमच्या मनात सतत गोंधळही असतो. या क्षणाला तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या प्रश्नाच्या उंबरठ्यावर उभे आहात. तुमच्या मनातल्या याच भावना, हाच हट्टीपणा आणि ही बेचैनी ही फक्त माझीच कथा आहे की कुंभ राशीच्या प्रत्येक स्त्रीची, असं तुम्हाला नक्कीच वाटेल. चला या प्रवासात माझ्यासोबत या आणि तुमच्या अज्ञात मनाची सर्व रहस्य आपण सोबत उलगडूया. तुमच्या आतल्या त्या सर्व गोष्टी उलगडूया ज्या तुम्हाला अजूनही माहीत नाहीत. माहिती झाल्यावर तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकू शकतात, कारण तुमचं खरं स्वरूप तुम्हाला भेटायला तयार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी काही उपाय सांगत आहे आणि तुमच्यासाठी खास टिप्स पण आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या स्त्रियांनो, तुमच्या स्वभावाचा सर्वात मोठा गुंतागुंतीचा संघर्ष हा तुमच्या हृदयाशी जोडलेला आहे. तुम्ही जगासमोर स्वतःला किती तर्कशुद्ध, खंबीर आणि कठोर दाखवत असला तरी तुमच्या आत एक अत्यंत नाजूक, हळवं, निष्पाप हृदय दडलेलं असतं. तुम्ही भावनांना इतक्या लवकर प्रतिसाद देता की तुम्हाला कळायच्या आत तुम्ही नकळत त्या भावनामध्ये वाहूनही जाता. तुमचा हा भोळा भावनिक स्वभाव तुम्हाला अनेकदा खूप दुःख देतो आणि मग एकांतात तुम्ही स्वतःलाच विचारता, मी इतकी हुशार असूनही माझ्या भावना नियंत्रण का ठेवू शकत नाही?
पण जेव्हा आयुष्यात एखादा मोठं वळण किंवा महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा तुमच्या मनात भीती, गोंधळाचं एक मोठं वादळही उठतं. तुम्ही लहानसहान गोष्टीचे निर्णय पटकन घेता, पण मोठ्या निर्णयासाठी तुम्ही इतका जास्त विचार करता की तुमच्या मनात शंकाचे एक मोठे जाळे तयार होते. हा अतिविचार तुमच्यावर असा हावी होतो की अनेकदा तुमचा निर्णय चुकला आहे, नंतर तुम्हाला त्याबद्दल खूप असंतोष आणि पश्चातापही वाटला आहे. तुमच्या मनात नेहमी एक टोचणी राहते, मी जे केलंय ते खरोखरच बरोबर होतं का, किंवा मी आणखी चांगला निर्णय घेऊ शकते का? आणि हा प्रश्न तुम्हाला कधीही तुमच्या निर्णयावर पूर्ण समाधानी होऊ देत नाही. मित्रांनो, स्वतःला आत्मपरीक्षण करा. तुमचा हा गोंधळ, शंका घेण्याचा स्वभाव तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या संधी हिरावून तर घेत नाही ना? तुमच्या निर्णयावर तुमचा स्वतःचा विश्वास का नसतो? तुमच्या मनातील हा गोंधळ तुम्हाला खरंच तुमच्या ध्येयापासून दूर घेऊन जातोय का? विचार करा. कुंभ राशीच्या जातकांनो, कुंभ राशीच्या स्त्रियांनो, नात्यामध्ये तुम्ही स्वतःला पूर्णपणे झोकून देणारे आहात. तुमच्यासाठी विश्वास, प्रामाणिकपणा ही नात्यातील सर्वात मोठी पाय उभारणी असते. पण याच नात्यामध्ये तुमचा सर्वात मोठा भावनिक संघर्ष सुद्धा लपलेला असतो. तुमच्यामध्ये तुमच्या व्यक्तीबद्दल, जो जोडीदार आहे, तुमचा मित्र आहे, तुमचा नवरा आहे किंवा तुमचं कुटुंब, एक तीव्र कधीकधी टोकाची मालिकेची भावना म्हणजे एक पॉझिटिव्हनेस असतं तुमच्यासोबत. तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीला इतकं घट्ट धरून ठेवू पाहता की नकळतपणे हीच भावना तुम्हाला आणि तुमच्या समोरच्या व्यक्तीला बंदिस्त झाल्यासारखं वाटायला लागते. तुम्हाला सतत भीती वाटते की तुमचा प्रिय व्यक्ती, जो नवरा असेल, कोणीही असेल, तुमच्यापासून दूर जाईल किंवा तुम्हाला सोडून जाईल. आणि याच भीतीमुळे जेव्हा नात्यात दुरावा येतो, काहीतरी चुकतं किंवा एखादं नातं तुटतं, तेव्हा तुम्ही लगेच मूव्ह ऑन करू शकत नाही सहजपणे. भूतकाळातल्या त्या दुःखी आठवणी आणि भावना तुम्हाला सोडवत नाहीत, कारण तुमचा स्वभाव त्या दुःखाला विसरू देत नाही. तुम्ही दीर्घकाळ त्या तुटलेल्या नात्याच्या वेदनेत अडकून राहता, ज्यामुळे तुम्हाला खूप मानसिक आणि भावनिक त्रास होतो. आणि सर्वात मोठी विटंबना म्हणजे ही आहे की तुम्ही ज्या सत्य शोधाच्या प्रेमाच्या शोधात होतात, प्रामाणिक, स्थिर, समर्पण असलेलं, ते तुम्हाला सहजासहजी मिळत नाही. आणि जरी मिळालं तरी तुमच्या मनात अतृप्तेची भावना राहते. यात काहीतरी कमी आहे किंवा हा व्यक्ती माझ्यासाठी पूर्ण नाहीच, असं असमाधानी शंका तुमच्या मनात घर करते आणि ज्यामुळे नातं स्थिर असूनही तुम्ही आतून अशांत राहता. कुंभ राशीच्या स्त्रियांनो, एक स्वतःला विचारा की नात्यामध्ये तुमचा हा पॉझिटिव्ह स्वभाव खरं तर तुमच्यातील खोलवर रुजलेल्या असुरक्षिततेतून येतोय का? तुम्ही तुमच्या भूतकाळातील नात्यांना कधी पूर्णपणे विसरून नव्या नात्याला निर्भयपणे स्वीकारू शकाल का नाही? कुंभ राशीच्या स्त्रियांनो, तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात तेजस्वी आणि प्रभावी भाग म्हणजे तुमची असामान्य बुद्धिमत्ता.
तुमचा स्वामी ग्रह शनिदेव असूनही तुम्ही वायुतत्वाची असल्याने तुमचं मन अतिशय चपळ आणि तार्किक असतं. तुम्ही केवळ अंधश्रद्धा आणि भावना यांच्या आधारावर कोणताही निर्णय घेत नाहीत. प्रत्येक गोष्टीमागं काय कारण, लॉजिक असतं हे शोधल्याशिवाय तुम्हाला चैनही पडत नाही. यामुळेच तुम्ही स्वतःच्या बुद्धी प्रामाण्यवादा म्हणून सिद्ध करता आणि तुमच्या बोलण्यात एक स्पष्टताही असते. तुम्हाला परिस्थिती कशी हाताळायची हे बरोबर माहिती असतं. मोठे आव्हान समोर आले तर तुम्ही गोंधळून न जाता शांत राहून त्यावर तोडगाही काढता. ही तुमची खास कला आहे. स्मरणशक्ती देखील तुम्हाला अमूल्य अशी देणगी मिळालेली असते. तुमची स्मरणशक्ती ही तुमची खरी जमेची बाजूच. जुन्या जुनी घटना, माहिती किंवा तपशील तुम्हाला स्पष्टपणे आठ- त्यासोबतच तुमच्या राशीचं खास वैशिष्ट्य म्हणजे तुमच्याशी वाद घालणाऱ्या व्यक्तीला खूप जपून शब्द वापरावे लागतात, कारण तुम्ही कधी कोणता जुना पुरावा देऊन त्यांना निरुत्तर कराल हे सांगता येत नाही. हे ज्ञान तुम्हाला आत्मविश्वास देतं. थोडक्यात तुम्ही खूप केवळ हुशारच नाही तर ज्ञानाचा घडा भरलेली स्त्री आहात. तुमचा हा बौद्धिक आधार तुम्हाला आयुष्यात अनेक टप्प्यावर समजून विचार करून निर्णय घेण्यास मदत करतो. कुंभ राशीच्या स्त्रियांनो, त्यासोबतच तुमचा एक वैशिष्ट्य म्हणजे वैवाहिक जीवन आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या नातेसंबंधामध्ये तुमच्या स्वभावामुळे काही अनोख्या गुंतागुंती येतात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराला दोघांनाही भावनिक कसरत करावी लागते. जसं की तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वातंत्र्याला सर्वात जास्त महत्त्व देता. तुम्हाला बंधनं किंवा जास्त जबाबदाऱ्या नको असतात. तुम्हाला अशा नात्याची अपेक्षा असते जिथे तुमच्या वाढण्यासाठी आणि स्वतःला व्यक्त करण्यासाठी पुरेसा मोकळा पेस मिळेल. या स्वातंत्र्याच्या ओढीमुळेच तुम्ही अनेकदा स्थिर, सुरक्षित नातेसंबंधांना कमी प्राधान्य देता आणि त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात काही भावनिक चढउतार येतात आणि अस्थिरता निर्माण होऊ लागते. त्यामुळे तुमच्या नवरा बायकोमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून खटके उडतात आणि तुम्हाला जास्त बंधने नको असतात, म्हणून तुमच्या सासरच्या लोकांसोबत सुद्धा जास्त पटत नाही. त्यासोबतच मित्रांनो, भौतिक गरजा, जसं की वैवाहिक जीवनात मानसिक आणि भावनिक अंतर वाढतं. जसं की भौतिक गरजा, पैसा, प्रॉपर्टी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जास्त धावपळ करावी लागत नाही. मात्र तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रेमळ किंवा भावनात्मक संबंधामध्ये इतक्या गुंतलेल्या नसतात. वैवाहिक जीवनात तुम्हाला काहीशी अरसिक देखील मानलं जाऊ शकतं. तुमचं जास्त लक्ष सामाजिक आणि बाह्य जगावर असल्याने तुम्हाला तुमचे नातेसंबंध जपण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागतात आणि याच कारणामुळे तुम्हाला वैवाहिक जीवनात अनेकदा मानसिक त्रासाला सुद्धा सामोरे जावे लागते. तुम्हाला असे नातेसंबंध हवे असतात ज्यात कोणत्याही अटी किंवा औपचारिक अपेक्षा नसाव्यात. एका बाजूला तुम्हाला प्रेमात पूर्णपणे स्वच्छंद राहायला आवडतं, पण दुसरीकडे तुमच्या मनात नात्यातील असुरक्षितता, इनसेक्युरिटी आणि असमाधान कायम राहतं. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व गमावण्याच्या भीतीने अनेक अपेक्षांना पूर्णपणे स्वीकारू शकत नाही. थोडक्यात कुंभ राशीची स्त्री म्हणून नात्यात तुम्हाला आदर, मोकळीक हवी असते. तुमचा हा दुहेरी स्वभाव तुमच्या प्रेमसंबंधांना रोमांचक बनवतो, पण त्याबरोबर गुंतागुंतीचा देखील बनवतो.
कुंभ राशीच्या स्त्रियांनो, पुढचा स्वभाव म्हणजे पुढचा वैशिष्ट्य म्हणजे तुमचं तुमच्यात एक असा अग्निकुंड आहे जो तुम्हाला हट्टी बनवतो. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर ठाम होतात तेव्हा तुम्हाला तुमच्या निर्णयापासून कोणीही परावृत्त करू शकत नाही. तुमचा हा जिद्दी स्वभावच अनेकदा लोकांना तुमचा आकडू स्वभाव म्हणून दिसतो. तुम्ही लोकांसमोर स्वतःला थोडेसे श्रेष्ठ दाखवता. तुमचा अहंकार तुम्हाला कधी कधी मीच बरोबर आहे असं भासवतो देखील. पण या पडद्यामागे एक दुसरी बाजूही आहे जी तुम्हाला खूप दुःखी करते. जर तुमच्यासमोर कोणी तुमच्याहून अधिक प्रभावशाली व्यक्ती आला किंवा कोणी तुम्हाला तुमच्या जागी चूक केलं तर तुम्ही लगेच घाबरून जाता. तुम्हाला भीती वाटते की तुमची बदनामी होऊ नये किंवा लोक तुमच्यावर दोषारोप करू नयेत. तुमचा हट्टीपणा आणि तुमची अकड एका क्षणात गळून पडते आणि तुम्ही लगेच शांत होता. प्रश्न असा आहे की तुमचा हा हट्टीपणा तुम्हाला मदत करतो की लोकांना तुमच्यापासून दूर करतोय? विचार करा. आणि तुमच्या मनातील घाबरून जाण्याची भीती तुम्हाला कुमकव कुमकुवत तर बनवत नाही ना? कुंभ राशीच्या जातकांनो, स्त्रियांनो, तुमच्या स्वभावामध्ये एक प्रकारची खोलवर रुजलेली चंचलता सुद्धा असते. तुमचे बाहेरील वागणे शांत, समजूतदार असले तरी तुमच्या आत्म्यात एक अशी अस्वस्थता असते जी तुम्हाला कधीही पूर्णपणे शांत बसू देत नाही. तुमचं मन सतत नवीन विचार, नवीन अनुभव, नवीन आनंद शोधण्याचा प्रयत्न करते. तुमचं वय कितीही असो, तुम्ही नेहमी दिलसे जवान राहण्याचा प्रयत्न करता. तुमच्यातील ती ऊर्जा तुम्हाला नियमाच्या चौकटीतून बाहेर पडून जगायला, उत्स्फूर्तपणे हसायला आणि तुमचा आनंद लपून न ठेवता व्यक्त करायला शिकवते. तुमच्यासाठी आयुष्यात काहीतरी मजेदार, उत्साहवर्धक, रोमांचक असायला हवे असं वाटतं, पण इथे तुमच्या आयुष्याची मोठी खंत आहे. रिग्रेट आहे तुम्हाला की तुम्ही खूप प्रयत्न करता अगदी प्रामाणिकपणे, पण तुम्हाला हवा असलेला पूर्ण, खरा आणि टिकाऊ आनंद तुम्हाला वेळेवर कधीच मिळत नाही. तुम्ही आनंदाच्या मागे धावता, पण तो नेमका तुमच्या हातातून निसटून जातो आणि यामुळेच तुम्ही सतत अतृप्त राहता. तुमच्या या प्रयत्नानंतरही तुम्हाला आतून एक प्रकारचा रिकामेपणा जाणवतो. तुमचा मूड एका लहरीप्रमाणे असतो, कधी उत्साहाच्या ओतप्रोत असतो तर कधी अचानक उदासीनच्या गर्तेत जाणारा. हा अस्थिर मूड म्हणजे मूड स्विंग तुम्हाला सतत गोंधळात पाडतो आणि तुमच्या जवळच्या लोकांनाही तुम्हाला समजून घेणं कठीण जातं. मित्रांनो, विचार करा, मैत्रिणींनो, विचार करा की तुम्ही आनंदाच्या शोधात इतक्या धावत असता की तुमच्या अगदी जवळ असलेला साधा आनंद तुम्ही दुर्लक्षित करताय का? तुमच्या मनातील ही चंचलता तुम्हाला कधी शांत बसू देईल का? आणि तुम्हाला तुमच्या या अस्वस्थ मनाला कधी पूर्ण समाधान मिळेल? विचार करा. मेष राशीच्या स्त्रियांनो, म्हणूनच तुमचा स्वभाव कामामध्ये मेहनती आहे, यात शंकाच नाही. तुम्ही बुद्धीने इतक्या हुशार असता की तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला एक पाऊल नेहमी पुढे ठेवते, पण तुमच्या मनात एक गुपित रहस्य दडलेलं असतं. तुम्ही तेव्हाच पूर्ण ताकदीने काम करता जेव्हा तुम्हाला त्यामध्ये स्वतःचा फायदाही दिसतो. हे तुमची कमतरता नाही तर तुमचं वास्तववादी असणं आहे.
तुम्ही तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि तुमच्या इच्छित गोष्टी साध्य करण्यासाठी नेहमी तयार असता. तुमच्या बोलण्यात एक खास गोष्ट असते. तुम्ही नेहमी विचार करून, तोलून मापून बोलता. याचा अर्थ तुम्ही कोणालाही सहज तुमच्या मनातील गोष्टी सांगत नाहीत. तुमचे बोलणे स्पष्ट, प्रभावी, चालाखीने भरलेले असते, ज्यामुळे तुमचे काम कसे काढून घ्यायचे तुम्हाला चांगलं उत्तमही जमतं. तुम्ही टॅलेंटेड आहात आणि तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला जे हवंय ते कसंही करून मिळवायचंच आहे. मग विचार करा की तुम्ही खरंच प्रत्येक वेळी स्वतःचा फायदा बघताय का, की त्यामुळे तुमच्यावर स्वार्थी असा शिक्का तर बसणार नाही ना? पुढचं वैशिष्ट्य म्हणजे कुंभ राशीच्या स्त्रियांनो, करिअर आणि शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही खूप विचार करत असता, पण तुमचा अंतर्मनाचा आवाज तुम्हाला सतत गोंधळात पाडत असतो. तुम्ही निवडलेल्या मार्गाबद्दल तुमच्या मनात नेहमीच एक मोठी शंकाही असते. तुम्ही जी पदवी, अभ्यासक्रम करत असाल तेव्हा तुमच्या मनात वारंवार प्रश्न येतो, मी जे काही करत आहे ते खरंच योग्य आहे का, किंवा करिअरमध्ये मी खरंच पुढे जाऊ शकते का? तुमची बुद्धी तीक्ष्ण आहे मित्रांनो, पण तुमच्यात आत्मविश्वासाचा थोडासा अभाव असतो. तुम्हाला नेहमी वाटते की तुम्ही जे काही करत आहात ते अपूर्ण आहे, तुम्ही इतरांपेक्षा मागे आहात. हा गोंधळ आणि ही शंका तुमच्या प्रगतीमध्ये सर्वात मोठा अडथळा असतो. त्यासोबतच कुंभ राशीच्या स्त्रियांनो, तुमच्या स्वभावामागे काही खूप खास ज्योतिषीय रहस्य दडलेले सुद्धा आहे. त्यामुळेच तुम्हाला इतर राशीपेक्षा, इतर व्यक्तीपेक्षा तुम्हाला वेगळं बनवतं हे. कुंभ राशीच्या स्त्रियांनो, तुमची नकारात्मक बाजू आणि शत्रू काय आहेत? कुंभ राशीच्या स्त्रियांनो, खरं तर तुमच्या स्वभावात अनेक उत्तम गुण असले तरी तुमच्या काही नकारात्मक बाजू आणि सवयी तुमच्या प्रगतीमध्ये आणि वैयक्तिक शांततेमध्ये अडथळा निर्माण करतात. हे खरंच तुमचे शत्रू आहेत ज्यावर विजय मिळवणे आवश्यक आहे. तुमच्या प्रगतीचा मोठा अडथळा म्हणजे तुमचा आळस. तुमचा आळस हा तुमच्या यशाच्या मार्गातील सर्वात मोठा शत्रू आहे. तुम्ही ज्ञान महत्वाकांक्षात खूप पुढे असता, पण आळसामुळे तुम्ही अनेकदा कामावर पूर्ण लक्ष देऊ शकत नाहीत आणि कामांना विलंब होतो. आणि ह्याच आळसाचा परिणाम म्हणजे तुमच्या कामावरच नाही, तो तुमच्या शारीरिक स्वास्थ्यावरही होतो. आळसामुळे तुम्ही व्यायाम, दैनंदिन खेळाकडे दुर्लक्ष करता, त्यामुळे स्थूलत्व म्हणजे जाडपणा येतोय तुमच्या शरीरात आणि शरीर अनेक आजारामध्ये माहेरघर बनते. त्यासोबतच मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमचा स्वभाव चंचल, प्रेमळ असला तरी तुम्हाला आलेला राग तुम्ही मोकळेपणाने व्यक्त करत नाही. त्याऐवजी तुम्ही तो राग मनात दाबून ठेवता, मनातल्या मनात कुढत राहता. त्यामुळे हा दाबलेला राग तुमचा सर्वात मोठा भावनिक शत्रू ठरतो. राग दुसऱ्यावर काढण्याऐवजी तुम्ही स्वतःला त्याचा त्रास करून घेता आणि ज्यामुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक नुकसान होते. तुम्ही राग त्वरित व्यक्त न केल्यास तो तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय.
काही वेळा तुमच्यात अति परावलंबी होण्याची प्रवृत्ती दिसते. कामाची सुरुवात तुम्ही छान करता, पण त्याचा शेवट पूर्ण करण्यासाठी तुम्ही इतरांवर अवलंबून राहता आणि यामुळेच मोठे निर्णय घेताना तुमचा आत्मविश्वास डगमळीत होतो. त्यामुळे तुमच्यात खंबीरपणेचा अभावसुद्धा जाणून येतो. थोडक्यात सांगायचं झालं, तुम तुमच्यात खूप बुद्धिमत्ता आहे, त्यासोबतच मेहनतीही आहात, पण आळस आणि दडपलेला राग हे दोन शत्रू तुम्हाला मागे खेचतात आणि या सवयीमुळे नियंत्रण मिळवल्यास तुम्ही तुमच्या क्षमतेवर अपेक्षित यश नक्कीच संपादन करू शकाल. प्रिय कुंभ राशीच्या स्त्रियांनो, आता तुम्हाला तुमच्या स्वभावाच्या अनेक बारकाव्याची आणि भावनिक चढउताराची जाणीव झालीच आहे. होय, तुमच्यात जिद्द आहे, तुमच्यात शंका आहे, तुम्हाला मूड पटकन बदलतो तुमचा, पण लक्षात ठेवा, तुमचं हेच वेगळेपण तुम्हाला खास बनवतं. तुमचं मन ज्ञान स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. तुमचा प्रामाणिकपणा आणि इतरांसाठी काहीतरी करण्याची इच्छा ही एक अमूल्य देणगी आहे. तुम्ही तुमच्या भावनिक कोमलतेला तुमची कमजोरी समजू नका, कारण हेच हृदय तुम्हाला इतरांशी जोडते. आता वेळ आली आहे, तुमच्या भीतीला बाजूला सारा, तुमच्या बुद्धिमत्तेवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या ध्येयाच्या मार्गात येणाऱ्या गोंधळावर मात करून आपल्या एकांकातील विचारांना तुमच्या यशाचं साधन बनवा. तुम्ही कमकुवत नाहीयेत. तुम्ही तर शनिदेवाच्या प्रभावाखालची एक विद्रोही, स्वतंत्र आणि दूरदृष्टी असलेली खंबीर अशी स्त्री आहात. विश्वास ठेवा, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही ते तुमच्या पद्धतीने सुंदर बनवण्याची पूर्ण क्षमता ठेवता. शेवटी स्वतःला सांगा, मी कुंभ राशीची स्त्री आहे आणि मी माझ्या मार्गावर यशस्वी होणारच. तर कुंभ राशीच्या स्त्रियांनो, तुमच्या राशीचे वैशिष्ट्ये तुम्हाला जर आवडली असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच कमेंट करा की खरंच तुम्ही अशा आहात का? अजून कोणते गुण वैशिष्ट्ये तुमच्यात देखील दडलेली आहेत ते कमेंट करून सांगा. आणि कुंभ राशीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.